नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने हा जि.आर. प्रकाशित केलेला आहे. या जि.आरचं टायटल आहे महसूल विभागाअंतर्गत उपलब्ध असलेले अभिलेख सेतू, आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र यांचे मार्फत उपलब्ध करून देणे व ई हक्क प्रणालीद्वारे अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत. मित्रांनो, या जि.आरमध्ये सातबारा उतारा तसेच 8 अ उतारा तसेच इतर महसूल अभिलेख तुम्हाला डिजिटल स्वरूपामध्ये मिळवायचे असेल तर तुम्ही महा ई सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडून ते घेत असाल तर आता तुम्हाला किती पैसे मोजावे लागणार आहेत याबाबत या जि.आरमध्ये नवीन माहिती ही दिलेली आहे. या ठिकाणी आता दर हे महसूल विभागाकडून वाढविण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या जि.आरमध्ये काय शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. ई ferfar प्रकल्पांतर्गत राज्यातील सर्व अधिकार अभिलेखामध्ये गाव नमुना नंबर 7/12 8 अ संगणकीकृत करण्यात आले असून संगणकीकृत अभिलेखापैकी जे अभिलेख डिजिटल स्वाक्षरित स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आले आहेत त्याची नक्कल फी संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेली आहे. सदर संगणकीकृत अभिलेख खालील तक्त्यात नमूद केलेल्या दरानुसार सेतू, आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र यांचे मार्फत उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आधी सातबारा उतारा हा 15 रुपयामध्ये मिळत होता. आता या ठिकाणी 25 रुपये इतके दर या ठिकाणी सेतू तसेच आपले सरकार सेवा केंद्र तसेच महा ई सेवा केंद्र या ठिकाणाहून तुम्ही सातबारा उतारा घेत असाल तर तुम्हाला आता या ठिकाणी 25 रुपये इतके दर या ठिकाणी लागणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, या तक्त्यामध्ये माहिती दिलेली आहे. अभिलेख आहे सातबारा उतारा व 8 अ दाखला. 8 अ दाखला म्हणजेच एकूण जमिनीचा दाखला. डिजिटल स्वरूपामधील तुम्हाला सेतू, आपले सरकार सेवा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र यांच्याकडून मिळवायचा असेल तर 2 पानाचा जर कधी अभिलेख असेल तर तुम्हाला 25 रुपये इतके दर या ठिकाणी लागणार आहे. तुमचा सातबारा उतारा हा 2 पेक्षा जास्त पानाचा असेल तर सुरुवातीच्या 2 पानाकरता 25 रुपये व पुढील प्रत्येक पानाकरिता 2 रुपये इतके दर या ठिकाणी आता असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी 2 पानाकरिता हे जे 25 रुपये आकारले जाणार आहे, तसेच 2 पेक्षा अतिरिक्त पानाकरिता जे 2 रुपये आकारले जाणार आहे ते नक्की कुणा कुणाला मिळणार आहे, जसे की सेतू सेवा केंद्र चालक किंवा शासन, तर ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. वर नमूद रुपये 25 रुपयाची विभागणी ही राज्य शासनाला यातील 25 रुपयापैकी 5 रुपये जाणार आहे. जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडे स्वीय प्रपंची लेखा खाते म्हणून 10 रुपये इतके जाणार आहे आणि सेतू आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र चालकाला यातील 10 रुपये मिळणार आहे. तसेच 2 पेक्षा अतिरिक्त पृष्ठे असल्यास प्रतिपृष्ठ 2 रुपये जे आकारले जातील, ते शुल्क सेवा केंद्र चालकाला घेता येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक बाब खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे सेतू आपले सरकार सेवा केंद्र तसेच महा ई सेवा केंद्र यांच्याकडून तुम्ही जर कधी सातबारा उतारा किंवा 8 अ उतारा घेणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी 25 रुपये दर लागणार आहे. जर कधी तुम्ही स्वतः भूमी अभिलेखच्या वेबसाईटवरून सातबारा उतारा तसेच 8 अ उतारा हा डाउनलोड करत असाल तर तुम्हाला फक्त 15 रुपये इतके शुल्क तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या आधीच मी आपल्या चॅनलवरती डिजिटल स्वाक्षरीयुक्त सातबारा उतारा तसेच 8 अ उतारा हा कशा प्रकारे मोबाईलवरती डाउनलोड करायचा याबाबत मी व्हिडिओ बनविलेले आहे. मित्रांनो, वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. डिजिटल स्वाक्षरीत डेटाबेस आधारित संगणकीकृत गाव नमुना 7/12 व गाव नमुना नंबर 8 अ ज्यावर दर्शविलेले QR code व 16 अंकी पडताळणी क्रमांक आधारे त्याची सत्यता पडताळणी करणे शक्य आहे, असे डिजिटल स्वाक्षरित अभिलेख दिनांक 23/11/2020च्या शासन परिपत्रकान्वये सर्व कायदेशीर व शासकीय कामासाठी ग्राह्य समजण्यात यावेत. म्हणजेच या ठिकाणी डिजिटल स्वाक्षरीयुक्त जे सातबारे उतारे आहे किंवा 8 अ उतारे आहे ते सर्व शासकीय कामाकरिता या ठिकाणी चालतात. त्यानंतर खाली एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे, भूलेख संकेतस्थळावरील म्हणजेच या ठिकाणी जे संकेतस्थळ दिलेले आहे या लिंकवरून विनाशुल्क उपलब्ध होणारे विनास्वाक्षरित गाव नमुना 7/12 व गाव नमुना 8 अ ज्यावर महाभूमीचा वॉटरमार्क असतो आणि ज्यावर QR code किंवा 16 अंकी पडताळणी क्रमांक दर्शविलेला नसतो असे अधिकार अभिलेख फक्त माहितीसाठी असून ते कोणत्याही कायदेशीर व शासकीय कामासाठी अवैध समजण्यात येतात. सदर विना स्वाक्षरित गाव नमुना नंबर 7/12 व 8 अ कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र, सेतू केंद्र अथवा संग्राम केंद्र चालक यांना त्यांचे सही शिक्क्याने विक्री वितरण करता येणार नाहीत. सदर बाबत सविस्तर सूचना माहिती तंत्रज्ञान विभागाच्या संदर्भ क्रमांक 3च्या शासन परिपत्रकान्वये देण्यात आल्या आहे. ई हक्क प्रणालीद्वारे एक फेरफार अर्ज नोंदविण्यासाठी अपलोड करावयाची कागदपत्रे व अंदाजित दर याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे या ठिकाणी आता निर्धारित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी फेरफारचे प्रकार कोणकोणते आहे, यामध्ये ई करार, बोजा दाखल करणे, गहाणखत, त्यानंतर बोजा कमी करणे, त्यानंतर वारस नोंद, त्यानंतर मयताचे नाव कमी करणे, त्यानंतर अपाक शेरा कमी करणे, त्यानंतर एकत्र कुटुंब प्रमुख नोंद कमी करणे, त्यानंतर विश्वस्तांचे नाव बदलणे इत्यादी फेरफार प्रकाराकरिता या ठिकाणी सेतू आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्राकरिता दर या ठिकाणी 25 रुपये इतके राहणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा जि.आर. डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.